महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी गुरुवारी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाला भेट दिली. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आनंद चंदनशिवे, शफी इनामदार या प्रमुख नेत्यांनी सातपुते यांचे स्वागत केले. आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. राम सातपुते यांनी यावेळी बोलताना मागील 10 वर्षात सोलापुरात झालेल्या विकासावर भाष्य करत पुन्हा काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका केली. येथील स्थानिक नेतृत्वाने राज्याचे मुख्यमंत्रीपद, ऊर्जामंत्रीपद, गृहमंत्रीपद भूषवले. किती विकास केला याचा हिशोब त्यांनी द्यावा असे आवाहन करत साधं विमानतळ सुद्धा त्यांना सुरू करता आलं नाही, पण माझा शब्द आहे, सोलापूरकरांनी संधी दिल्यास खासदार या नात्याने सोलापुरातील बेरोजगारीचा कलंक मी निश्चितच पुसून काढेन असा विश्वास व्यक्त केला. शहराध्यक्ष संतोष पवार यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना राम सातपुते, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, सोलापुरातील संपूर्ण राष्ट्रवादी तुमच्यासाठी कामाला लावेन, तुमच्या विषयात निश्चितच राष्ट्रवादीचा मोठा वाटा असेल असे सांगितले. त्याच पद्धतीने कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करताना महायुतीमधील घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस सोलापुरात आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेल. सोलापुरात बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि हे रोजगार कायम स्थलांतरित होत राहतात, परंतु आपण खासदार झाल्यानंतर बेरोजगारीचा प्रश्न निश्चित सोडवावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
आणि तो संघर्ष आज कुठेतरी थांबला. माजी मंत्री विजयबापू शिवतारेंनी त्या ठिकाणी बारामती लोकसभेच्या उमेदवार, लोकप्रिय उमेदवार सुनेत्राताई पवार यांच्या मागे ताकदीने उभं राहण्याचा शब्द आपल्या महायुतीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांना दिला. मी आमच्या अध्यक्षांना म्हटलं की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात जायचंय, त्यावेळेस ते संतोष भाऊच्या संपर्कात होते आणि म्हटले की एकदा बारामतीचं म्हटलं की जोरदार आपलं स्वागत करणार आहेत ते. पुरंदरचा तह झाला आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा बारामती ही दादांचे हे पुन्हा एकदा दाखवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी कामाला लागले. भाजपाचे कार्यकर्ते हे झोकून देऊन काम करतायत आणि माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले राष्ट्रवादीचे नेते आदरणीय दादा या तिन्ही नेत्यांनी वरिष्ठांना, देशाच्या पंतप्रधानाला शब्द दिलाय की आम्ही काहीही झालं तर महाराष्ट्रातून त्या ठिकाणी 45 खासदार लोकसभेमध्ये पाठवू आणि त्या ठिकाणी या महाराष्ट्राचा विकास तुम्ही करायचा अशा पद्धतीचा शब्द माननीय प्रधानमंत्र्यांकडून घेतला आहे.
यावेळी वसीम बुरहान, महिला शहराध्यक्ष संगीता जोगदनकर, प्रदेशच्या सायरा शेख, समन्वयक शशिकला कसपटे, प्रिया पवार, कांचन पवार, ज्योती शटगार, सरचिटणीस प्रमोद भोसले, प्रदेशचे बसवराज बगले, युवकचे सुहास कदम, चेतन गायकवाड, राजू बेलेनवरू यांच्यासह महिला पदाधिकारी व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकंदरीतच विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर न भूतो ना भविष्य अशा पद्धतीचा विकास मागच्या 10 वर्षात झाला आहे. आता जे काही प्रश्न असतील ते येत्या काळामध्ये मार्गी लावू. समांतर पाईपलाईनचं काम अतिशय त्या ठिकाणी जलद गतीने सुरू आहे. काही ठिकाणी टेंभुर्णी असेल किंवा काही ठिकाणी जी काही अडचण होती किंवा रस्त्यामधून पाईपलाईन जाण्याचं जे काही हे होतं त्या विषयामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार साहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे. आणि या ठिकाणचे शहरातील आमदार असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार, राष्ट्रवादी, शिवसेना आणि सर्वच घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन त्या ठिकाणी ही समांतर पाईपलाईन लवकरात लवकर हो याच्यासाठी प्रयत्न केलेत आणि लवकरच तो मार्ग सुटेल हा मला विश्वास आहे.
भाऊ, तुम्ही जागोजागी सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रचार करत आहात आणि गावभेट दौरा चालू आहे, परंतु खासदार.